कोरेगाव तालुक्यातील रहिमतपूर येथे शासकीय कामात अडथळा निर्माण करून शिवीगाळ व दमदाटी केली, तसेच निवडणूक झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो अशी धमकी बी एल ओ ज्योती जाधव यांना दिल्याप्रकरणी रहिमतपूर येथील माजी नगरसेवक शशिकांत मधुकर भोसले, अरुण मधुकर भोसले, सागर बबन शेडगे, ऋषिकेश माने व धीरज उमेश माने सर्व राहणार रहिमतपूर, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा यांच्यावर रहिमतपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी अंगणवाडी सेविका तथा बी एल ओ ज्योती सुधीर जाधव, राहणार रहिमतपूर, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा यांनी फिर्याद दिली आहे. तहसीलदार कराड यांनी बुधवार दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या आदेशानुसार मतदार यादी प्रभागनिहाय विभाजनाचे काम रहिमतपूर येथील यादी क्रमांक एकशे पन्नासमधील दिलेले काम ज्योती जाधव करत होत्या. बुधवार दिनांक पंधरा ऑक्टोबर रोजी सकाळी साडे अकरा वाजता नोटीस बजावण्यासाठी काशीद गल्ली येथे सागावकर यांच्यासोबत त्या गेल्या असताना पालिकेतून फोन आला व पालिकेत बोलावण्यात आले. आम्ही पालिकेत आलो असता शशिकांत भोसले, अरुण भोसले, सागर शेडगे, ऋषिकेश माने, धीरज माने यांनी बी एल ओ ज्योती जाधव व उज्ज्वला भिंगारे चांगले काम करत नाहीत, त्यांचे राजीनामे घ्या अशी मागणी केली. तसेच यापूर्वीही शशिकांत भोसले, अरुण भोसले, सागर शेडगे, ऋषिकेश माने व धीरज माने यांनी प्रभाग पाच व प्रभाग दहामधील काही मतदारांची नावे प्रभाग सहामध्ये घ्या असे सांगितले होते. मी त्यांच्या सांगण्याप्रमाणे काम न केल्याने त्यांनी संगनमताने बेकायदेशीर जमाव जमवून शासकीय काम करत असताना अडथळा करून शिवीगाळ दमदाटी करून निवडणूक झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो अशी धमकी दिल्याचे तक्रारीत म्हटले आहे. या प्रकरणी पोलिसांनी पाच जणांवर गुन्हा दाखल केला आहे. तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कांडगे करत आहेत.